कोपरगाव तालुक्यात आज बिबट्याच्या दहशतीनं पुन्हा एकदा उग्र रूप धारण केलंय. एकाच दिवशी दोन वेगवेगळ्या हल्ल्यांच्या घटना घडल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. आज सकाळी येसगाव शिवारात शांताबाई अहिलाजी निकोल, वय साठ, राहणार येसगाव या महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलेलं असतानाच दुपारी पुन्हा एकदा कोळपेवाडी शिवारात बिबट्यानं महिलांवर झडप घातली. मिळालेल्या माहितीनुसार सुरेगाव येथील उद्धव अनिल वाबळे यांच्या शेतात दुपारी एक वाजेच्या सुमारास काही महिला कापूस वेचत होत्या. त्याचवेळी झुडपातून अचानक बिबट्या बाहेर आला आणि एका महिलेला लक्ष्य करत हल्ला चढवला. मात्र सोबत काम करणाऱ्या महिलांनी प्रसंगावधान दाखवत आरडाओरड करत दगडफेक केली. यामुळे बिबट्या घाबरून पळून गेला आणि महिला सुखरूप बचावली. या सलग दोन घटनांमुळे येसगाव आणि कोळपेवाडी परिसरात भीतीचं सावट पसरलं असून नागरिकांनी वन विभागाकडून तातडीनं ठोस उपाययोजनांची मागणी केली आहे. सध्या वन विभाग आणि पोलीस यांचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी आणि नागरिकांचा बचाव करण्यासाठी वन विभागाकडून उपाययोजना सुरू करण्यात आल्या आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.